नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण थंडगार असा स्ट्रॉबेरी मिल्कशेक बघणार आहोत. त्यासाठी इथे काही स्ट्रॉबेरीज मी स्वच्छ धुवून त्याचे हिरवे देठं काढून घेतलेले आहेत आणि फ्रीझरमध्ये सात ते आठ तासासाठी ठेवले होते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काही आईस्क्रीम्स टाकून घेणार आहोत. ते इथे सात ते आठ बर्फाचे खडे घेतलेले आहेत आणि फ्रोझन स्ट्रॉबेरीज घेतलेले आहेत. सात ते आठ स्ट्रॉबेरी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. एक कप व्हॅनिला आईस्क्रीम घेतलेली आहे, ती सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. अर्धा केळ कट करून घेतलेला आहे. साखर थोडीशी घालायची आहे कारण आईस्क्रीम आहे, केळसुद्धा आहे गोड. आणि आता लागेल तसं थोडं थोडं दूध घालून आपण मिक्सरमधनं हा मिल्कशेक बनवून घ्यायचा आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपण मिल्कशेक तयार करून घेऊया. झालेला आहे. आता तुम्हाला त्याचं टेक्स्चर दाखवते. अगदी स्मूथ क्रीमी असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, कलरही खूप सुंदर आलेला आहे, अगदी गुलाबी असा. आणि आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. आहे का नाही किती सोप्पा बनवायला. तर तुम्ही सुद्धा स्ट्रॉबेरीज आणल्या तर हा मिल्कशेक नक्की करून बघा, खूपच सुंदर लागतो. आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.